Wardha Nagpur महामार्गावर खडकीजवळ भीषण अपघात. भरधाव कार दुभाजकावर ट्रकला धडकली. या भीषण अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी आहे. ही धक्कादायक घटना बुधवारी दिनांक 20 ला सायंकाळी साधारण 6 वाजताच्या सुमारास सेलू Nagpur महामार्गावर खडकीजवळ सामाजिक वनीकरणाच्या नर्सरीजवळ घडली. वर्ध्याहून Nagpur ला जाणाऱ्या MS 43 BN 1986 क्रमांकाच्या कारचा चालकाचा नियंत्रण सुटले. भरधाव वेगाने असलेले कार रस्त्याच्या दुभाजकावर आदळली आणि त्यानंतर समोरून येणाऱ्या ट्रकला धडकली. या अपघातात एकाच कुटुंबातील 3 जणांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी आहे. मृतांमध्ये वैशाली जयंत जुनघरे वय 47 वर्ष, आस्था जयंत जुनघरे वय 20 वर्ष, सोनू जयंत जुनघरे वय 24 वर्ष यांचा समावेश आहे. तर कारमधील जयंत वासुदेव जुनघरे वय 55 वर्ष हे गंभीर जखमी असून त्यांना सेवाग्राम रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच स्थानीय नागरिक आणि रुग्णमित्रांनी जखमींना तातडीने रुग्णालयात हलवले. मात्र वैद्यकीय उपचारादरम्यान तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाल्याने वर्धा जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. maharashtra24 करिता वर्धा येथून संतोष देशमुख.